नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे देवभक्ती आणि आयुष्य. तर या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत एक महालक्ष्मी देवीचा मंत्र. पण तो मंत्र कोणता जो अजून तुम्हाला कोणीही शेअर केलेला नसेल किंवा सांगितलेला नसेल, परंतु अत्यंत प्रभावशाली असा हा मंत्र आहे, जो मंत्र महालक्ष्मी देवीची आराधना करताना, पूजा करताना किंवा कहाणी झाल्यानंतर तुम्ही हा आवर्जून म्हणायचा आहे. तो मंत्र मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. पण त्याआधी तुम्ही माझ्या ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता नक्की पहा. तर हा मंत्र जो आहे तर हा मंत्र आहे अष्टाक्षरी मंत्र. तर हा अष्टाक्षरी मंत्र आहे, त्याच्यासाठी मी व्हिडिओ स्किप करू नका म्हणते, कारण मी तुमच्यासाठी तुम्हाला आता वरती दिसत असेल व्हिडिओवरती की या अष्टाक्षरीमध्ये प्रत्येक देवीचं नाव आहे, त्या नावाचं नामस्मरण आणि जप आहे. तर ते प्रत्येक देवीचं नाव तुम्हाला कळायला हवं म्हणून मी स्वतः ते टाईप केलेलं आहे, तुम्हाला वाचायला यावं म्हणून. तर ते प्रत्येक देवीचं नाव तुम्हाला पाठ करायचं आहे, म्हणजे एकंदरीत सगळा मंत्र तुम्हाला पाठ करायचा आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला स्किप करता येणार नाही आहे. तर त्याचप्रमाणे किंवा तुम्ही हा व्हिडिओ डाउनलोड देखील करू शकता. तर त्याचप्रमाणे तुम्हाला सांगते की अष्टाक्षरी मंत्र आता मी एकदा तुम्हाला वाचूनही दाखवू शकते हा मंत्र, आणि मग त्याच्यानंतर तुम्ही तो पाठ करा किंवा मग तो व्हिडिओ बघून तो डाउनलोड करा. तर हा मंत्राचा उच्चार कसा आहे ते मी तुम्हाला आधी सांगते. प्रथम भारती नाम, द्वितीय तु सरस्वती, तृतीयं तु शारदा देवीं, चतुर्थं हंसवाहिनीं, पंचम जगतिख्याता, अष्टम माहेश्वरी तथा, सप्तम तत्तु कौमारी, अष्टम ब्रह्मचारिणी, नवम विद्याधात्रीति, दशमं वरदायिनी, एकादश रुद्रघंटा, द्वादश भुवनेश्वरी, एतानि द्वादश नामिनी य पठच्छृणुयादपि न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकर तथा. ओम ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्मी देवे नमः. तर असा पूर्ण हा अष्टाक्षरी मंत्र आहे. तर हा मंत्र तुम्हाला रोज 108 वेळा इतर जसं आपण नामस्मरण जप करतो तसाच करायचा आहे. पण मी एक सांगू इच्छिते की ह्या मंत्र आधी तुम्ही म्हणायचा आहे पूर्ण, मग तुम्हाला तो मंत्र म्हणायला किती वेळ लागतो तो तुम्ही ठरवायचा, आणि मग 108 वेळा हा मंत्र म्हणण्यासाठी किती वेळ लागू शकतो हे देखील तुम्ही ठरवायचं आहे. आणि मग तसा वेळ काढून तुमच्या कामातून वगैरे जेव्हा तुम्ही तुमचं मन शांत असेल, एकाग्र असेल, तेव्हा हा 108 वेळा अष्टाक्षरी मंत्र हा तुम्हाला करायचा आहे. खूप अनुभव येणारा हा मंत्र आहे, तुम्ही स्वतः करून पहा. पण ह्याला थोडीशी नित्यसेवा लागणार आहे, एक कन्सिस्टन्सी लागणार आहे, तुम्हाला रोज हे करावं लागणार, त्यावेळेस तुम्हाला त्याचा अनुभव कळणार आहे. आणि हा मंत्र जसं की महालक्ष्मी देवीची पूजा फक्त महिला मांडतात, ते व्रत फक्त महिलाच करू शकतात, पण हा मंत्र मात्र स्त्री पुरुष दोन्हीही स्मरू शकता आणि जपू शकता, कारण ह्याचं फळ देवी दोघांनाही देते, स्त्रीलाही देऊ शकते, पुरुष, कोणत्याही व्यक्तीला याचं फळ मिळू शकतं. आणि फळ मिळण्यासाठी तुम्हाला हा कोणीही अष्टाक्षरी मंत्र अगदी घरातल्या कोणीही केला तरी चालतो. सगळ्या देवांची नावं आहेत, जसं की भारती नामं, सरस्वती, शारदा देवी, हंसवाहिनी, ह्या सगळ्या देवांची नावांचा मिळून हा मंत्र बनलेला आहे. त्याच्यामुळे काय होतं की एकाच वेळी सगळ्या देवांचं नामस्मरण आणि जप आपल्या हातून होतं आणि जेणेकरून आपल्या मनोकामना लवकर पूर्ण होतात. तर नक्की हा अष्टाक्षरी मंत्राचा जप करा आणि काही अनुभव आल्यास मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.